नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी रवा ह्याच्यापासून अशी छान अशी रेसिपी आणलेली आहे. मुलांसाठी पौष्टिक, मोठ्यांसाठीही तेवढीच पौष्टिक रेसिपी आहे. आता एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी रवा आणि एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि थोडं आपल्याला दोन चमचे मोठे असं आंबट दही टाकायचं आहे. आंबट दही याच्यासाठी टाकायचं आहे का आपल्याला झटपट रेसिपी बनवायची आहे. आपल्याला भिजत किंवा मुरवत असं ठेवायचं नाही आहे, अशी पटकन होणारी रेसिपी करायची आहे, दहा मिनिटात होणारी. दह्याचं भांडं होतं त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आपल्याला त्याला आजूबाजूला लागलेलं दहीसुद्धा त्या पाण्याबरोबर निघून येईल. असं थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आपल्याला आणि छान पीठ भिजवून घ्यायचं आहे. मऊ लुसलुसीत आपल्या इडल्या करायच्या आहेत आणि झटपट आपल्याला ना भिजवत ठेवायचं आहे ना फुलवायचं आहे, रात्रीचं आंबवायचं आहे. झटपट पीठ भिजवायचं आणि इडल्या करायच्या आहेत. मऊ लुसलुसीत जाळीदार अशा इडल्या होणार आहेत. सकाळच्या घाईमध्ये किंवा मुलांच्या टिफिनमध्ये अशा तुम्ही ह्या इडल्या, व्हेजिटेबल इडल्या पौष्टिक ह्या तुम्ही देऊ शकता. आता एक छोटं ग्लासभर पाणी लागलेलं आहे आणि छान भिजून झालेलं आहे. बाकीची तयारी करस तोपर्यंत आपण बाजूला ठेवून देऊ आणि रवा आणि पीठ छान मिक्स होईल आणि फुगून येईल. आता एक मोठा टॅमॅटो घेतलेला आहे, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि गाजर आणि कोबी असं सगळं व्हेजिटेबल घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान आपल्याला व्हेजिटेबल इडल्या बनवायच्या आहेत. कोथिंबीर भरपूर घालायची आहे, त्याचा स्वादही त्याच्यात तेवढाच येतो. हळद घालून घेतलेली आहे, गरम मसाला, धणा जिरा पावडर घातलेली आहे आणि घरगुती थोडासा लाल तिखट घातलेला आहे. मीठ चवीनुसार घालायचं आहे. सगळं घालून आपल्याला छान एकजीव करायचा आहे.
एकत्र करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यापासून इडल्या बनवायच्या आहेत. आहे का नाही भन्नाट रेसिपी आणि झटपट होणारी, ते सुद्धा पौष्टिक व्हेजिटेबल घातलेली. थोडंसं पाणी घालून घेते, थोडं घट्ट वाटत होतं मला, सैलसर करून घेते थोडंसं. आता झालेलं आहे. आपण आता इडली पात्र घेऊ, त्याला ब्रशनी तेल लावून घेऊ. तेल आपल्याला लावून याच्यासाठी घ्यायचं आहे का खाली चिटकलं नाही पाहिजे इडल्या आपल्या, छान फुलून येतील आणि पटकन निघतील, ह्याच्यामुळे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इतका छान नाश्ता होतो कमी तेलामध्ये आणि पौष्टिक. पाहुण्या आल्यानंतरही सुद्धा तुम्ही असा झटपट नाश्ता करू शकता आणि मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या घाईच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही हा इडलीचा नाश्ता करू शकता. सगळं आता घालून घ्यायचं आहे आपल्याला इडली पात्रामध्ये आणि मी बाजूला पाणी ठेवलेलं आहे उकळायला, त्याच्यात घालून घ्यायचं आहे आपल्या इडल्या वाफवायसाठी. आता आधी एक मी भांडं ठेवलं होतं, आता दुसरंही त्याच्यावरती ठेवून घेते. पहा किती कलर मस्त आलेला आहे आपल्या व्हेजिटेबल इडल्यांचा. दहा मिनटं वाफवून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या इडल्या रेडी होतील खायला. पहा तुम्हाला असं करून व्हेजिटेबल इडल्या आवडल्या तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा. आता आपण चटणी करून घेऊ. चार पाच लसणाच्या कांड्या घ्यायच्या आहेत आणि लसूण अद्रक घ्यायचं आहे, कोथिंबीर भरपूर घ्यायची आहे, मिरच्या दोन चार घ्यायच्या आहेत आणि मी हे भाजलेले चणे घेतलेले आहे आणि सालही त्याला ठेवलेली आहे. असेच आपल्याला चटणी बनवून घ्यायची खमंग. थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आता चटणी वाटून घेऊ आपण. खूप छान होते फुटाण्याची चटणी, करून पहा, चविष्ट होते एकदम. आता आपण गॅस कमी करून झाकण काढून घेऊ. पहा किती सुंदर कलर आलेला आहे रंगीबेरंगी इडल्यांचा.
आता सुरी घालून बघितले, अजिबात चिटकत नाही, म्हणजे आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. आता गॅस बंद करू आणि दोन मिनटं परत झाकण लावून ठेवू, म्हणजे जी वाफ आहे ती त्याच्यामध्ये. आता इडल्या झालेल्या आहेत थंड्या पहा आणि मी काढून घेते. आता आपाप वर आल्यासारख्या वाटतात आणि छान जाळीदार मऊ इडल्या झालेल्या आहेत आपल्या, फुलूनही आलेल्या आहेत आणि स्पंजीही झालेल्या आहेत. अशा करून पहा व्हेजिटेबल इडल्या आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ह्या इडल्या कशा वाटल्या. काही वेळ लागत नाही काढायला, झटकापट निघतात, आपोआप वर आल्यासारख्या वाटतात आपल्याला इडली पात्रातून, अजिबात चिटकत नाही खाली तेल लावल्यामुळे. आता मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालणार आहे आणि आपल्याला फोडणी द्यायची आहे, म्हणजे मसाला इडली करून घ्यायची आपल्याला. फोडणी दिल्यानंतर इडल्यांना अजून खमंगपणा वाढेल, कारण व्हेजिटेबल इडली आहेत त्याच्यामुळे आपण फोडणी दिली तर अजून मस्त चव येते आणि आपल्याला छानच लागते खायला. आता जिरी मोहरी घालून घेतलेली आहे, तडतडली का त्याच्यात थोडा मस्त हिंगाचा स्वाद घालायचा आहे आपल्याला. हिंगामुळे तडका छानच लागतो. आणि त्याच्यात आपण थोडं घालून घेणार आहे तीळ, सफेद तीळ घातलेले आहेत, ते थोडे तडतडले का आपल्याला कढीपत्ताही घालून घ्यायचा आहे हिरवा गार असा, छान फोडणी बसते त्याला आणि खमंग इडल्या आपल्याला तयार होतील. आता एक एक इडली अशी फोडणीमध्ये ठेवून घ्यायची आहे. झालेली आहे पहा फोडणी आपली तयार. त्याच्यामध्ये आता थोडंसं आपण लाल तिखट घालून घेऊ आणि वरती छान कलर येतो त्याला पहा लाल तिखट घातल्यानंतरही सुद्धा. आणि अशा तिळामध्ये घोळून घ्यायच्यात आपल्याला सगळ्या, खरपूस करून घ्यायच्यात, म्हणजे सुंदर आपला पदार्थ तयार होईल, चविष्ट आणि भन्नाट.
आता पलटी करू म्हणजे दुसऱ्या बाजूनी पण तेवढाच भाजला जाईल, म्हणजे खरपूस हो होईल आणि आपल्या इडल्या तयार होईल. पहा, तुम्हाला असल्या इडल्या आवडल्या तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. बेलचं बटन नक्की दाबा. तुम्हाला ह्या व्हेजिटेबल इडल्या कशा वाटल्या आणि सुंदरही दिसायला आहेत आणि खायलाही तेवढ्याच पौष्टिक आहे. आता झालेल्या आहे आपल्या इडल्या. पहा, खरपूस दोन्ही बाजूनी कलर किती खमंग आलेला आहे. आता आपण वाढून घेऊ आणि चटणीसोबत खायला देऊ. पहा किती सुंदर दिसतायत. तळ तिळाचा घातल्यामुळे त्याला खूपच छान असं टेक्चर आलेलं आहे. लाल रंगही मस्त दिसतोय त्या इडल्यांचा, पाहू शकता तुम्ही. आता आपण वाढून घेऊ आणि चटणीसोबत खायला देऊ. मुलांना तर पौष्टिक आहेच, पण मोठ्यांनाही तेवढ्याच पौष्टिक आहे आणि बघताच क्षणी खावाशा वाटणाऱ्या इडल्या तयार झालेल्या आहे. नक्कीच करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ह्या व्हेजिटेबल इडल्या कशा वाटल्या. झालेल्या आहेत वाढून आता आणि चटणीही आपण त्याच्यासोबत देणार आहोत. पहा, दिसायला काय भारी अप्रतिम दिसतायत. डोळ्यात भरण्याजोग्या इडल्या झालेल्या आहे, कलरबाज. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा. मऊ लुसलुशीत जाळीदार इडल्या रेडी झालेल्या आहेत आपल्या. बाय मैत्रिणींनो.